विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तत्कालीन सरकारनं एक लाडकी योजना आणली, ladki bahin yojana या नावानं, ज्या माध्यमातून महिलांना, महिला लाभार्थींना महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येत होते, ज्यामुळे महिन्याला सरकारी तिजोरीवर तीन हजार सहाशे कोटी रुपये तर सहा महिन्यामध्ये एकवीस हजार सहाशे कोटी रुपयांचा बोजा येत होता. अर्थात सरकार सत्तेत आलं आणि त्यानंतर सरकारी तिजोरीवर येणारा ताण कमी करण्यासाठी सरकारनं वेगवेगळ्या योजनांना चाप लावण्याचा निर्णय घेतला. त्यातनं ही ladki bahin yojana सुद्धा सुटलेली नाहीये. सरकारनं अगदी सुरुवातीला आलेल्या तक्रारींनुसार ज्या लाभार्थी या योजनेच्या अटींमध्ये बसत नाही त्यांनी स्वतःहून माघार घ्यावी असं आवाहन केलं आणि दुसरीकडे स्वतःच छाननी सुद्धा सुरू केली, ज्या माध्यमातून मागच्या दोन महिन्यामध्ये तब्बल नऊ लाख लाडक्या बहिणी या योजनेतनं आऊट झालेल्या आहेत, ज्यामुळे सरकारी तिजोरीवर येणारा महिन्याचा एकशे पस्तीस कोटी रुपये आणि वर्षाचा एक हजार सहाशे वीस कोटी रुपयांचा जो बोजा आहे तो कमी झालेला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचार रॅलींमध्ये असं आश्वासन दिलं होतं, ते म्हणजे एकाही लाडक्या बहिणीची भाऊबीज परत घेतली जाणार नाही. सरकारनं आपला शब्द पाळला खरा, पण या योजनेतनं ज्या लाभार्थी महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांनाच आऊट करण्यासाठी सरकारनं हालचाली सुरू केल्या. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तब्बल पन्नास लाख लाडक्या बहिणी या योजनेतनं आऊट करण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं टार्गेट ठेवलंय.